बारामतीचा दादा बदलायचाय, आता आम्हाला शांत दादा हवाय, युगेंद्र दादांना तुम्ही ताकद द्या, ही मागणी केली आहे बारामतीमधील सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर बारामतीतलं वातावरण पूर्ण बदलून गेलंय. बारामतीकरांनी अजित पवारांच्या उमेदवाराचा पराभव करून दाखवल्यानं पवार गटाला बारामतीत चांगलंच बळ आलंय. पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आता विधानसभेलाही असाच वचपा काढू आणि बारामतीतली दादागिरी संपवू असा निर्धार केलाय. शरद पवार हे आज बारामती दौऱ्यावर असताना काही कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांनी बारामतीत युगेंद्र पवारांना उमेदवारी द्या अशी मागणी केली. बारामतीचा दादा बदलायचाय, तुम्ही युगेंद्र पवारांना ताकद द्या. युगेंद्र पवार हे बारामतीत लक्ष घालतायत. लोकांच्या समस्या जाणून त्यावर मार्ग काढण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. एक नवीन चेहरा तुम्ही बारामतीसाठी द्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे केली. मोठ्या संख्येने आलेले हे कार्यकर्ते दालनामध्ये जमिनीवर तसेच बसून पवारांना आपलं म्हणणं सांगत होते. शरद पवारांनी या कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर हातवारे करत उमेदवारीची चर्चा करू नका असं सांगितलं. तसंच यावर काय तो निर्णय लवकरच होईल असं सांगताना पवारांनी कार्यकर्त्यांना संयम राखण्यासही सांगितलंय. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार लोकसभेच्या रिंगणात होत्या. मात्र सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवारांना धोबीपछाड देत विजय खेचून आणला. त्यामुळे अजित पवार गट बारामतीमध्ये बॅकफूटवर आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्य बारामती विधानसभेतूनच सुप्रिया सुळे यांना मिळालं होतं. त्यामुळे बारामतीत या विधानसभेला अजित पवारांना ब्रेक लागणार आणि नव्या दादांच्या हातात सूत्र जाणार का अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. युगेंद्र पवार हे अजित पवार यांचे धाकटे बंधू Shrinivas Pawar यांचे चिरंजीव आहेत. युगेंद्र पवार हे अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी असल्याचं सांगितलं जातंय. ते चांगले संघटक असल्याचंही सांगितलं जातं. तरुणांना राजकारणात आणण्यासाठी युगेंद्र हे नेहमीच प्रयत्न करत असतात. शरयू ॲग्रोचे ते CEO आहेत. बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानचे ते खजिनदार आहेत. तसंच बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही होते. अजित पवारांच्या बंडानंतर युगेंद्र पवार हे विशेष चर्चेत आले. सख्ख्या काकांनी पक्षाविरोधात भूमिका घेतल्यानंतर पुतण्याने मात्र आजोबांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुकीत सख्खी काकी निवडणुकीच्या रिंगणात असताना युगेंद्र पवारांनी आत्याचा प्रचार केला आणि इथूनच युगेंद्र पवार हे विधानसभेला बारामतीतून निवडणूक लढवणार अशी चर्चा होऊ लागली. त्यामुळे बारामतीमध्ये उमेदवार कोण असणार याचा अंतिम निर्णय हा शरद पवार यांचाच असणार आहे. मात्र युगेंद्र पवार यांच्या समर्थकांकडून आतापासूनच रान उठवण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे येत्या 2 महिन्यांमध्ये बारामतीमध्ये पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार असा सामना होणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.